नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज सात जुलै दोन हजार पंचवीस आहे. आपण काल अंदाज दिला होता की शेतकऱ्यांनो आपल्या शेतीचे कामे आटपून घ्या, उद्या सात जुलै आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. तर रात्रीपासूनच छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना झडी स्वरूपाचा पाऊस चालू झालेला आहे. सध्याच्या कंडिशनलाही हलक्या स्वरूपाचा पाऊस चालू आहे. तर या पावसामध्ये दुपारी मात्र वाढ होणार आहे. जसा सूर्य माथ्यावर येईल दुपारनंतर छत्रपती संभाजीनगरला पावसात वाढ होईल, मध्यम स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे. आता सध्याच्या कंडिशनलाही आतापर्यंत वलीला वल ही शेतामध्ये मिळालेली आहे. पिकांना मोठं जीवदान हे मिळालेलं आहे सध्याच्या कंडिशनला. आज सात जुलै दोन हजार पंचवीस आहे. आज दिवसभर हा पाऊस असाच सा चालू असणार आहे. तर उद्या आठ तारीख आहे. आठ तारखेलाही हलक्या स्वरूपाचा पाऊस, रिमझिम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. नऊ तारखेलाही जसा आपला रेग्युलर रुटीननुसार सरीवर सरी येत होत्या तसा नऊ तारीख, दहा तारीख, अकरा तारीख, बारा तारखेलाही अशा अधूनमधून सऱ्या एक दोन सरी येत राहील. आणि चौदा पंधरा तारखेला पुन्हा मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पुन्हा पिकांना जीवदान देणारा हा चौदा आणि पंधरा तारखेला असेल. शेतकरी मित्रांनो बघा, सध्याच्या कंडिशनला पावसात ही खरोखर कमतरता आहे. त्यामुळे शेतीत आपण जर खत टाकत असाल तर थोडंसं प्रमाण कमी असू द्या, खत टाका पण प्रमाण हे कमी असू द्या, कारण की जुलैच्या शेवटच्या हप्त्यापर्यंत मोठा जोरदार पाऊस हा वैजापूर, गंगापूर, पैठणकड नाही. घाटमाथ्यांवरती जोरदार पाऊस झालेला आहे आणि चौदा पंधरालाही तिकडे मध्यम क स्वरूपाचा पाऊस आहे. त्यामुळे तिकडल्या शेतकऱ्यांनी खतांचे डोसेस रेग्युलरप्रमाणे चालू राहू द्या. पण वैजापूर, गंगापूर थोडंसं प्रमाण कमी राहू द्या. दोन डोसेस देत असाल तुम्ही तर चार डोसेस द्या. जर एकरी एका टायमाला एक बॅग टाकत असाल तर अर्धी बॅगीवर या आणि तीच बॅग पुन्हा वीस दिवसांनी, पंचवीस दिवसांनी पुन्हा डबल डोसेसमध्ये द्या. कारण की पावसाचं प्रमाण सध्याच्या कंडिशनला हे कमीच आहे. त्यामुळे डोसेस देताना हे कमी राहू द्या, कारण की पुढं पुन्हा ऊन पण ही पडणार आहे आणि वारं पण असणार आहे. दोन दिवसानंतर पुन्हा वाऱ्यांचा वेगही वाढणार आहे. त्यामुळे खतांचे डोसेस देताना हे कमी असू द्या. हे आपले सध्या मक्काच्या शेतामध्ये आहे आणि याला आपण पाऊस येण्यापूर्वी तीन दिवसापूर्वीच फवारणी केली होती. त्यामुळे यांच्या पानाला आळीने खाल्लेलं नाही. मी बऱ्याच मक्का बघितल्या की पूर्ण पानं खाल्लेले आहे. मी शोधून एक बघितलेली होती, हे बघा इथं. आणि फवारणी केल्यामुळे ही आळी जागेवरती मरण पावलेली आहे. हिने हे झाड खाल्लं होतं, बाकी शोधूनही झाड सापडत नाही. त्याचं कारण की जेव्हा उघडीप होती तेव्हाच फवारणी केली होती आणि फवारणी केल्यामुळे झाडंही कुठे खाल्लेले नाही, रोगही नाही आणि एकदम टवटवीत अशी मक्काही आहे आपली. शेतकरी मित्रांनो, आपले काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये माझा नंबरही आहे, तो नंबर आपल्या ग्रुपला ॲड करा आणि जेणेकरून तुमच्या ग्रुपवरती मी व्हिडिओ टाकत जाईल आणि माझा ग्रुपमध्ये तुम्ही नंबर ॲड करा. मी कमेंट्समध्ये कमेंट बॉक्समध्ये नंबर टाकतोय. हा नंबर फक्त व्हॉट्सअपसाठी आहे, ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी आहे. वेळोवेळी तुम्हाला हवामानाविषयी अंदाज मिळण्यासाठी हा कमेंट बॉक्समध्ये मी नंबर टाकतोय. तो नंबर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करा, जेणेकरून तुमच्या ग्रुपवरती वेळोवेळी मेसेज येतील. धन्यवाद.